लग्नाचा बनाव रचून ठगणाऱ्या टोळीला पोलिसांनी केले जेरबंद. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात राहणारा तरुण ज्ञानेश्वर रोहिदास चौधरी, वय 32, हा आपल्या लग्नासाठी मुलीच्या शोधात असताना एजंट मोरे याने बनावट नवरी मुलीचा फोटो त्याच्या मोबाईलवर पाठविला. सदर मुलगी पसंत आल्याने दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी तरुणासह त्याचे नातेवाईक मुलीला बघण्यासाठी पानसेमल, मध्य प्रदेश येथे गेले. तेथे त्यांना फोटोमधील बनावट नवरी मुलगी दाखविण्यात आली. तेथे नवरीचे सर्व बनावट नातेवाईक देखील हजर होते. त्यानंतर दिनांक 22 ऑगस्ट रोजी एजंट मोरे हा तरुणाच्या घरी गेला व सांगितले की सदर मुलीला दुसरे स्थळ आले असून तुम्हाला सदर मुलीशी लग्न करायचे असेल तर आता ताबडतोब 3 लाख रुपये द्या. त्या टोळीकडून सांगण्यात आले. त्यानुसार तरुणासह त्याच्या वडिलांनी लग्नासाठी 3 लाख रुपये गोळा करून त्या टोळीला दिले. त्यानंतर दिनांक 23 ऑगस्ट रोजी तरुण व त्याचे नातेवाईक असे लग्नासाठी पानसेमल, मध्य प्रदेश येथे गेले. तेथून बिजासनी माता मंदिर, मध्य प्रदेश येथे हिंदू रीतिरिवाजानुसार दोन्ही कुटुंबांच्या समोर त्यांचे लग्न लावण्यात आले. लग्न करून वराड बनावट नवरी मुलगी व नवरीची आई यांच्यासह घरी परत येत असतानाच सोनगीर येथे हॉटेल स्वागतमध्ये जेवणासाठी थांबले. याच संधीचा फायदा घेऊन बनावट नवरी व तिची आई बाथरूमला जाण्याचे कारण सांगून हॉटेलच्या बाहेर पडले. अज्ञात इसमाच्या मोटरसायकलवर बसून फरार झाले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याचे तरुणाच्या फिर्यादीवरून 25 ऑगस्ट रोजी चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. एसपींच्या आदेशाने पोलिसांनी टीम रवाना. अविवाहित तरुणाची होणारी फसवणूक हा ज्वलंत सामाजिक विषय असल्याने या प्रकरणात SP Shrikant Dhiware यांनी स्वतः लक्ष घातले. आदेश दिल्यानंतर या टोळीला जेरबंद करण्यात पोलीस सज्ज झाले आणि तपासाची चक्रे फिरवत शेवटी पोलिसांनी पाठलाग करत आरोपींना शिताफीने पकडले. यामध्ये सुनील पदमसिंग चव्हाण, वय 27, राहणार दूधखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, बनावट नवरी मुलीचा भाऊ नसीम मुजफ्फर खान पठाण, वय 28, राहणार गरीब नवाज कॉलनी, शहादा, जिल्हा नंदुरबार, एजंट भागाबाई बळीराम गवडी, वय 48, राहणार रायसिंगपुरा, नंदुरबार, बनावट नवरी मुलीची आई नादरसिंग उर्फ महाराज मंटूसिंग रावत पावरा, बनावट नवरी मुलीचा मामा यांना पोलिसांनी अटक केली. तर एक विधी संघर्षित बालिका बनावट नवरी मुलगी हीस ताब्यात घेऊन रिमांड होम येथे जमा करून या टोळीकडून 25,000ची रोकड व एक होंडा कंपनीची मोटरसायकल MH 39 AH 4480 जप्त केली. पोलिसांनी या टोळीला घेतल्यानंतर यात इतर आरोपींची नावेही समोर आली. त्यामध्ये साईबाई बादया पावरा, राहणार मानमोड्या, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, बनावट आजी संजय रामा मिल, राहणार दुधखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, बनावट नातेवाईक जलनसिंग प्रेमसिंग मोरे, राहणार नांदया, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, एजंट यांचा समावेश आहे.